काही लोक काय काय राहू शकतात धान्य सेफ असेल तर, पण धान्याची चोरी किंवा धान्यामध्ये विषबाधा झाला तर धान्य परत आणता येत नव्हतं आणि तटबंदीच्या खाली शेती होती. आपण आलो हा सेंटरला किल्ला, हा बाले किल्ला म्हणतात. धान्य सेफ राहण्याचे ठिकाण. ही राजाभोजच्या काळामध्ये ही बाले किल्ल्याची तटबंदी बांधत असताना पडायची, पूर्ण होत नव्हती. म्हणून संपूर्ण गावामध्ये दिवंडी पेटवली, कोणतरी बळी पाहिजे. मग एवढा मोठा श्रीमंत राजाभोज किल्ला बांधू शकतो, पण एवढ्या गरीब बाईने या ठिकाणी बळी दिला, गंगूबाई तेलीन. हे खाली आपल्या दगडा दगड ठेवली दिसत का, काळा दगड. त्या ठिकाणी तटबंदी पूर्णसाठी या ठिकाणी बळी दिला. तेव्हा ही तटबंदी पूर्ण झाली. तर त्यांनी सांगितले की आम्हाला पैशावर काय देऊ नका, आमची मुलांची देखभाल करा. त्यांचे दोन मुले ते यमुना आणि सरस्वती आणि गंगोतीची गंगा कोठार, असे तीन कोठार आहे, गंगा, यमुना, सरस्वती, नाचणी, बाजरी, वरी असे वेगवेगळ्या कोठारमध्ये वेगवेगळे धान्य साठवायचं. पूर्वीच्या काळामध्ये 25,000 खंडी धान्य, एक खंडी म्हणजे 20 पोती, आताची मध्ये 5 लाख पोती धान्य साठवण्याची कॅपॅसिटी होती. एवढा मोठा श्रीमंत राजा भोज किल्ला बांधू शकतो आणि एवढ्या गरीबाने बळी दिला, कहा राजा भोज कहा गंगोतीली म्हटलं गेलेलं आहे. आणि महाराजांनी गड हा जिंकून घेतलेला आहे. महाराजांच्या आधी 500 वर्ष किल्ला हा तयार होता, त्यावेळेला महाराजांच्या काळामध्ये याचा वापर केलेला आहे. आपण आता समोर या दरवाज्यातनं आतमध्ये आलो तर वरती जाण्यासाठी आपल्या मधल्या पायऱ्या दिसतात आपल्याला. हा फसवण्यासाठी त्यावेळेला रस्ता केला होता. आपण सुद्धा आता म्हणतो की चला वर जाऊन येऊ, आपण हा रस्ता वरती जात नाही. परकीय शत्रू अंधारामध्ये आला तर त्या अंधारामध्ये या पायऱ्यांवरती गेला तर या भिंतीपर्यंत जाणार, पण वरती जाणार नाही. पण आपल्याला इथून पाहिलं तर दोन्ही साईडला दोन खिडक्या दिसतात, त्याच्या आतनं वरती जाण्यासाठी रस्ता आहे की पूर्वी रेड्याने हत्ती या जनावरांच्या पाठीने धान्य आणायचं, त्यांच्या लेवलला उंच बनवलेलं आहे. इथून धान्य उचलायचं, वरती राहायचं आणि आतमध्ये सुट्टं सोडायचं, वरून धान्य खाली सोडायचं, सुट्टं धान्य पसरलं असायचं. 25,000 खंडी धान्य, एक खंडी म्हणजे 20 पोती, 5 लाख पोती धान्य साठवण्याची कॅपॅसिटी असते. जसं आपण या इमारतीला बाहेर साईडने बघितला तर हत्तीच्या पाठीवर नक्षी काढतो आपण आंबारसारखी, तशी इमारतीला बाहेर साईड नक्षी आंबारसारखी आणि खाना म्हणजे धान्य म्हणून याला अंबरखाना म्हणून ओळखलं जातं. इथं धान्य साठवण्याचं ठिकाण आहे. 3 कोठार आहेत. आपण आतमध्ये जाताना आपल्या पायामध्ये एक छोटं होल दिसेल, तिथून धान्य बाहेर काढायचं आणि धान्य कसं साठवायचं ते दाखवतो.
गंगू तेलीने स्वतः समाधी घेतली तिथं.
आपलं गाव पण एक गाव पोते धान्य ठेवते आयुष्यभर एक गाव एवढं धान्य साठवत खाली 5 लाख पोते. हा? किती झाले बघा.
आपण कोठ्या कसं घेतो आता स्टीलच्या, पितळा, लोखंडी, तसं.
या ठिकाणी बघा, दरवाजे बंद असायचे. या ठिकाणी मी आता उभा आहे, इथे सगळे दरवाजे असते, ते लाकडी दरवाजे. समोर आपल्या होल दिसतात का? लाकडी खांब टाकायचे, आठ आठशे आगं टाकून दरवाजे लॉक केले जायचे.
सगळे दरवाजे बंद असायचे, वरचे होल आहेत, वरून धान्य खाली सोडायचं. आपण उभारले जमीन आहे, जमीन एका साईडने खाली आणि एका साईडने उंच, म्हणजे खाली असा स्लोप होता. वरनं सोडलं धान्य, दरवाजे बंद असल्यामुळे खाली छोटं होल आहे, तिथून धान्य बाहेर काढायचं. आतमध्ये धान्य किती आहे ते पाहण्यासाठी या खिडकीतनं बघायचं आणि या खिडकीतनं धान्याची लेवल ओळखण्यासाठी पहिल्या खांबाला खाची ठेवलेल्या आहेत. 3 स्टेप आहेत, वर्षाचे 12 महिने म्हणजे 4 महिन्याचे एक स्टेप, 3 स्टेपमध्ये धान्य वर्षभराचं ओळखलं जायचं. बाकीचे कोणत्याही खांबाला खाची दिसणार नाहीत. हा खिडकी समोरचा खांब मोजमापी खांब, संपूर्ण एक कोठारे गंगा, यात तांदूळ तर तांदूळ असणार, पलीकडे यमुना आणि त्या पलीकडे सरस्वती, अशा वेगवेगळ्या कोठारमध्ये वेगवेगळं धान्य साठवलं जायचं. चला
त्या बाईच्या मुलींचे नाव दिले. ती बहिणी नाही का तिथं पुरून घेतलं स्वतःला.
काय खाली छोटं
कारभारी कारभारी इकडे फोन घे तुझा.
मला मी मम्मी काय का
तिकडून जायचं, तिकडून बाहेर यायचं, असं बघून या, मग पुढे जायचं.
हे तर असंच सेम नाही का?
हो हो,
ए ए तिकडे कुठं सांगितलं?
नाही नाही, सांगितलं सांगितलं, बघून असं नाही असं या.
पाहुणे म्हणायचं. फक्त दंडवड घालतो, हे कळून देऊ नका मला.
<coughs> तुम्ही आत बघितलंच नाही, नुसतं आलात का? सेम आहे ना तसंच? बघा चुना कालायची मशीन ती.
हात लय मोठे तिचे.
हे तिकडे का
हम्म.
त्यांना फोन आला पाहिजे. तुझा आणि काय करू आता अजून पलीकडे आहे काय
त्यांच्याकडे जायचं म्हणायलेच ना ते. हा इकडे एक राहिले ना.
अजून तीन आहेत ना class.
हा.
शिवनेरी किल्ल्यावर पण होती, तिथं पण. सर यमुना तिथं हे इथं पाहिलं, तिथे कोण पुढे जात?
हे त्याच्यावरच गवत हे काढायला जायला असन ते पाणी, पावसाचं पाणी गवत काढायला जायला. डायरेक्ट वरचं पाणी ते पन्हाळा नाही केली दगडाची ते, मग ते पाणी त्याच्यावर पडतं.
काय नाही, धान्याचं एक गव्हाचं, एक तांदळाचं, एक बाजरी.
हा. <laughs> बरोबर आहे ग. आकांक्षाने लय डोकं लावलंय.
काय? एक गव्हाचं, एक तांदळाचं.
एक गव्हाचं, एक बाजरी.
चल ना लवकर.